गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज आहे 26 जानेवारी आणि प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हाला सगळ्यांना आमच्या दोघांकडून खूप खूप शुभेच्छा.
Happy Republic Day. तुम्हाला.
Happy Republic Day. आणि आम्ही नाश्ता करायला बसलेलो आहोत. आज संडे आहे आणि जे वर्किंग आहेत त्यांचं दुःख खरंच मी समजू शकते की 26 जानेवारीच्या दिवशीच रविवारी का आला हा 26 जानेवारी, याला सोमवारी यायला काय झालं होतं, असं खूप जणांना वाटलं असेल.
नाही, पण आज संडे
कारण असं मला नक्कीच वाटलं. मी जरी <laughs> 9 to 5 job करत नसली तरीसुद्धा, तर जे वर्किंग आहेत त्यांना तर खरंच वाटलं असेल की सोमवारी आलं असतं तर खूप बरं झालं असतं, म्हणजे 2 दिवस सुट्टी मिळाली असती. बट ठीक आहे. तर आता आम्ही ओट मील नाश्त्याला खातोय आणि संडे आरामातच चालू आहे, सुट्टीचा दिवस आहे त्याच्यामुळे. आणि नंतर आम्ही जाणार आहे मावरा घेऊन आमच्या घरी.
कल्याणच्या.
कल्याणला जाणार.
कल्याणच येणार मच्छी.
कल्याणलाच मच्छी घेणार आहे आणि तिथूनच घरी जाणार आहे. तर काल तुम्हाला माहिती आहे सॅटर्डे होता, तर पप्पांचं कॅटरॅक्टचं जे लेझर ऑपरेशन एकदम म्हणजे 10 मिनिटात झालं. मला वाटलं पण नव्हतं, म्हणजे मी फर्स्ट टाईम मला कळलं की एवढ्या लगेच 5-10 मिनिटात त्यांचं झालं पण ते ऑपरेशन. आणि आम्ही घरी पण आलो जेवून, मी संध्याकाळी घरी आली. आणि मला थोडं आज ना कल्याणला जरा शॉपिंग पण करायची आहे, कारण मंगळवारी हळदी कुंकू आहे, तर त्याच्यामुळे ती थोडीशी शॉपिंग मी कल्याणलाच करेन आज.
हा, हळदी कुंकू आहे, ओके.
आणि आज आमच्या सोसायटीमध्ये म्हणजे 2 दिवसापासून थोडं कीर्तन आणि सप्ताह चालू आहे. श्रीराम लक्ष्मण आणि सीता तसं त्यांचं एक भजन कीर्तन आणि त्यांची पालखी निघणार आहे आज संध्याकाळी 6 वाजता, म्हणजे 26 जानेवारीला. तिथे बोर्डवरती लिहिलं आहे, जी पूर्ण अशी अंबरनाथमध्ये काही स्टॉप लिहिले आहेत तिकडे की मोहन मोहन सबर्बिया असं कोहोजगाव असे स्टॉप लिहिले आहेत. तर पूर्ण अशी ती फिरणार आहे पालखी आणि असा भंडारा पण असणार आहे. असं ते सगळं असं त्यांचं कार्यक्रमाचं नियोजन त्यांनी लिहिलेलं आहे. तर बघू आता आम्ही संध्याकाळपर्यंत येऊ तेव्हा दिसेल आम्हाला पालखी, तर मी नक्कीच शूट करीन. आणि आता नाश्ता करून आम्ही फटाफट निघतो आणि मग तुम्हाला मच्छी मार्केटमध्ये जर शरदनी शूट केलं तर दाखवेन. पण प्रॉब्लेम हा होतो कधी स्टेशनच्या मच्छी मार्केटमध्ये गेलो तर मी आतमध्ये जाते, शरदला बाईकवरती थांबावं लागतं, कारण बाईक तशीच सोडून नाही येऊ शकत तिथे.
मला बाईक पकडायला. माझी एकदा बाईक उचलली ट्रॅफिक वाल्यांनी, फालतू मध्ये उचलली आणि फालतू मध्ये पैसे गेले.
आणि पैसे गेले होते, तर त्याच्यामुळे ते तसं करता नाही येत, तिकडे शूट करता येत नाही. आणि माझं काय होतं, मला ते मच्छीचं पकडताना मला ते कन्फ्युजन होतं. तर बघू, मी जर केला माझ्या फोनने शूट तर नक्कीच दाखवीन, नाही तर घरी आल्यावरती व्लॉग कंटिन्यू करेन पुन्हा. चला, बाय बाय.
तर इथे मी सांगितल्याप्रमाणे आदल्या दिवशी म्हणजे सॅटर्डेला मी हॉस्पिटलमध्ये सकाळीच पोचली होती आणि इथे आई आणि मी वेट करत होतो. आमचं जे पप्पांचा टोकन नंबर दिला होता ऑपरेशनसाठी आणि तो टोकन नंबर त्या स्क्रीनवरती जसा 80 नंबर होता तो दिल्यावरती त्यांचं ऑपरेशन स्टार्ट होणार होतं. आणि हे मी असं फर्स्ट टाईम बघितलं की लाईव्ह ऑपरेशन आपल्याला लेझर ऑपरेशन बघायला मिळतं आपल्या पेशंटचं. आणि अगदी आम्ही सकाळी 10 वाजता गेलेलो तर ऑलमोस्ट 1:30 वाजले आम्हाला आणि 2 वाजता मग आम्ही व्यवस्थितपणे छान व्यवस्थित ऑपरेशन झालं आणि घरी आलो. अगदी म्हणजे नंबर लागण्यासाठी आम्हाला फक्त वेळ गेला, पण पप्पांना जसं 1 वाजता आतमध्ये घेतलं तर अगदी 15 ते 20 मिनटंच लेझर ऑपरेशनसाठी लागली आणि 2, 2:15ला आम्ही रिक्षात बसून घरी आलो. आणि या व्हिडिओनंतर डायरेक्ट मी हा व्लॉग मला कंटिन्यू नाही करता आला, कारण रविवारी रात्री मम्मीला म्हणजेच बोईसरच्या मम्मीला ॲडमिट केलं होतं आणि त्यासाठी मी सोमवारी सकाळीच मला बोईसरला यावं लागलं. जास्त तिची तब्येत अशी ठीक नव्हती असं नाही, पण थोडंसं BP fluctuate झाल्यामुळे तिला ॲडमिट केलं होतं आणि लगेच नेक्स्ट डे तिला म्हणजे मी ज्या दिवशी गेली सोमवारी त्या दिवशी डिस्चार्जसुद्धा मिळाला. मधाची बाटली, peanut butter, pumpkin seeds, choco powder, chaat masala, black raisins आणि सर आलात तुम्ही?
5 वाजता निघालो. 5 वाजता सकाळी.
आणि हे सगळं सामान बघून तुम्हाला वाटलं असेल आम्ही पुन्हा बोईसरला शिफ्ट झालो का काय, कारण शिफ्टिंगचंच सामान सगळं घेऊन आलंय शरद इकडे.
हा, शिफ्ट झालो परत.
तर आता 5 वाजता निघून 9 वाजता आता 4 तास गाडी चालवून आलेला आहे इकडे.
4 तास गाडी चालवली, 4 तास. आणि म्हणजे गाडीची एक गोष्ट दाखवतो काय झालं बघा, दिसते का? हा, माझी गाडी उभी आहे ना, एक मिनिट हा. माझा हात आतो का, माझा गाडीचा कॅप आहे ना तो कुठेतरी पडला, मला पण माहीत नाही कुठे पडला आता यार. अतिशय थकायला आणि एवढा खतरनाक वाला रोड होता ना, म्हणजे मला खड्डेच खड्डे, खड्डेच खड्डे.
खड्डे खड्डे खड्डे.
तुम्हाला लास्ट टाइम पण सांगितलं होतं झेप्टो आणि ब्लिंकिटमध्ये कल्याणमध्ये काही काही जणांनी मेसेज केला होता की मला अंबरनाथमध्ये पण झेप्टो चालवलं ईस्टला, पण मी ईस्टमध्ये चेक केलं, झेप्टो नाही करत अजून पण ईस्टला डिलिव्हरी. पण माझा ॲक्च्युली मी आज बोईसरला आलो आणि माझं वे प्रोटीन आणायचं मी विसरून गेलो. तर आता मी करत होतो ॲमेझॉनवरनं ऑर्डर, पण नंतर मला कृतिका बोलली बोईसरला झेप्टो आलाय. मी बोलला काय पकवलं कसं, बोईसरला कसं झेप्टो येणार, पण भाई खरंच झेप्टो आला आणि मी वे प्रोटीन मागवलं <laughs> विदिन 4 मिनिट्स. भाई खतरनाक, मानला पडेगा बोईसरला.
फट्टे डेव्हलप झाला रे बोईसर, म्हणजे मला असं भरून आलं एकदम. अजून आम्ही मागे राहिलो थोडंसं, थोडं मागे राहिलो आम्ही.
आम्ही अजून खूप मागे
ठीक आहे, तसंही माझं कल्याणनंतर सेकंड तर बोईसरच घर आहे, थर्ड अंबरनाथ आहे, तिसरं अंबरनाथ आहे.
आणि थर्ड अंबरनाथ झाला.
अजून एक गोष्ट मला सापडली, आमच्या लग्नाच्या पत्रिका. ही झेप्टोवर
ही साऊ का कृतिका सबुरी.
हा ब्लॉग असा अर्धवट अर्धवट बनलाय.
आणि हो, आम्ही कधीपासूनच म्हणतोय, 2 दिवसापासून की ब्लॉगला स्टार्ट करूया, स्टार्ट करूया. तर फायनली आता कॅमेरा चालू केलाय तर स्टार्टच केलंय. तर बऱ्याच म्हणजे बऱ्याच दिवसांनंतर ज्या वेळेस मी तुम्हाला सांगितलेलं की पप्पांच्या कॅटरॅक्टच्या ऑपरेशनसाठी मी कल्याणला जाणार आहे आणि त्यांचं ऑपरेशन झाल्यानंतर आम्ही संडेला असंच कल्याणला जाऊन आलो आणि त्यानंतर रात्री मला अंबरनाथला आल्यावरती रात्री 12:30-1 वाजता फोन आला की मम्मीची थोडी म्हणजे माझ्या मम्मीची थोडी तब्येत बिघडली होती आणि त्यामुळे तिला थोडंसं BP हाय असल्यामुळे ॲडमिट करावं लागलं. त्यामुळे मी सोमवारी अगदी पहाटेच 5-5:30लाच निघाली. शरद मागून मंगळवारी आला होता कारण
नाही, मी तो पार्ट, तो झेप्टोचा पार्ट तर टाकलाय, पण तरी पण ही रिपीट करून सांगते तुम्हाला.
येस,
म्हणजे जसं आता हे शॉर्ट <laughs> लागलं, म्हणजे मी थोडं शॉर्ट करतो, ही खूप मोठ्या मोठ्या सांगत बसत, त्याच्या मी सगळं शॉर्ट करतो.
हा काही ना काही करतच असतो मला.
जसं झेप्टो चालू झालंय तर मी लास्ट टाइम प्रोटीन मागवलं, तर आता मी काऊन एग्स मागवलेत.
ब्राऊन एग्स मागवलेले आहेत, त्याचा तो आता ऑमलेट करणार आहे. सगळं काढून देते.
आणि मी इथे जिम लावली ना, तर बरेच जण असं मला विचारतात, तुम्ही डाएट करता का, तुम्ही किती वर्षाचा वर्कआउट करता? मला खूप बरं वाटतंय. आता माझा अवतार थोडा इग्नोर करा, झोपून उठले म्हणून थोडंसं. आता परत मी जाणार जिमला खाऊन. तर अंडी लागत जरा ब्राऊन एक चॉकलेटीवाले.
आणि हेच रेलिशचं आमच्याकडे चिकन पण येतं, याचंच रेलिशचं.
हा, हे चिकन मी दुपारी मागवलं होतं. ओ my God, हो हे गावठी नाहीत ना, हे वेगळे अंडे आहेत म्हणजे.
And this is the brown eggs. ब्राऊन एग मला माहिती नाही काय आहे, तर कोणाला तुम्हाला हे काय असतं, अँटीबायोटिक रेसिड्यू फ्री आणि हायजेनिकली पॅक.
अरे म्हणजे त्याला इंजेक्शन नाही दिलंय, इंजेक्शनवाले कोंबडे नाहीत, पण तसे कोंबडे नाहीत.
ओके, म्हणून कोंबडे नाही, कोंबडे नसतातच, कोंबडी देते अंडी.
तर हा असा छोटासा आमचा अपडेट वाला व्लॉग होता, म्हणजे थोडासा आम्ही कल्याणला शूट केला, थोडा इथे बोईसर.
आणि थोडं ह्या वीकमध्ये इथेच होतो कारण मम्मीची तब्येत ठीक नव्हती.
हां,
आणि उद्या सकाळी मी जाणार आहे अजून एका पॉवर पॅक, <laughs> जाऊ दे सांगून टाकते, पॉवर पॅक डोसला आणायला, म्हणजेच the great the Avnish Gajali team, तर त्यांना आणायला जाणार आहे.
ते सरप्राईज आहे. नायकिन बाई
आणि आता मी शरदला फटाफट ही अंडी वगैरे बनवून देते. आणि तुम्ही या व्हिडिओमध्ये ना सगळ्या व्हॉइस ओव्हर बघाल तर रिअली सॉरी फॉर that, कारण मला काही म्हणजे काही ब्लॉग करायचा असं वेळच नाही मिळाला. आणि आता मम्मी एकदम ओके आहे, तिचं फक्त BP थोडं फ्लक्च्युएट झालेलं आणि थोडीशी इकडची पाण्याच्या
नाही, हे मी सांगू शकतो नीट, हे ती नाही सांगू शकत. तर इकडचं जे पाणी आहे ना ते तुम्हाला माहिती आहे, म्हणजे बोरवेलचं. आणि MIDCचं पाणी येतं, पण ते थोडंसं TDS असं हाय आहे. म्हणजे बघ इथे इथे प्युरिफायर लावलाय, पण ह्याचं TDS बऱ्यापैकी हाय असतो.
भरपूर जास्त. आणि ज्यांना TDSचा नॉलेज आहे त्यांच्यासाठी सांगते की इकडचं TDS किती आहे, म्हणजे तुम्हाला कळेल की किती क्वालिटी याची लो, म्हणजे पाण्या खूप क्षार असतं. 900, अराउंड 900 पर्यंत TDS असतो.
खूप खूप जास्त. आणि त्याच्यामुळे ना त्याच्या पोटामध्ये कळ मारत. तर मी आता झेप्टो चालू झालं तर मी ही ना बिस्लेरीच्या बाटल्यावर मागवतो. हे बघ, फुल पॅक्ड आहे, सील पॅक्ड आहे. ही 10 लिटरची आहे, ही मला 100 रुपयाला मिळाली आणि ही आम्ही डीमार्टवरून आणली होती 49 रुपीजला. तर मी आता हा व्लॉग असा कॅमेरा चेंज करून अँगल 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 करून प्लीज बनवला आहे. हा व्लॉग प्लीज सहन करून घ्या, म्हणजे आता सहनच करावा लागेल तुम्हाला, कारण की तो असा आडवा तिडवा कसा तरी बनवला आहे. आणि मला जाम
हे डायरेक्ट फोडून टाकू त्याच्यात आणि
थांब जरा 2 मिनटं, माझी अंडीची वाट लावली. तर मी जाऊन जरा तिला रेसिपी दाखवतो कशी करायची.
नाही, शरदच दाखवेल तुम्हाला.
हां, नाही नाही, मी दाखवतो, कारण मला भूक पण लागली. तर याच नोटवरती हा ब्लॉग इथे संपवतो. जर आवडला तर लाईक करा, आवडण्यासारखं काही नव्हतं पण जर ठीक आहे, चला बाय बाय.
रेसिपी बघूया पुढच्या ब्लॉगमध्ये.